नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. M I D C plot वाटपासंदर्भामध्ये काही काळापूर्वीच अगदी थोड्या थोड्या कालावधीने मी याआधी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामध्ये एम I D C प्लॉटच्या वेगवेगळ्या ड्यू डेट्सबाबत आपल्याला माहिती दिलेली होती. परंतु आता पुन्हा मी त्या संदर्भातच व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला असं वाटेल की सर पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ काय बनवत आहेत? ॲक्च्युली काय आहे की आधी ज्या ड्यू डेट्स दिलेल्या होत्या त्या अंतर्गत ज्या प्लॉट्सला अर्ज आलेला नाही आहे त्या प्लॉट्सच्या due dates M I D सीने वाढवलेल्या आहेत. त्याच पद्धतीने ज्या प्लॉट्सला अर्ज गेलेले होते परंतु काही कारणाने तो ॲप्लिकंट पात्र नसेल किंवा डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी असेल, प्रोजेक्ट कॉस्ट कमी असेल किंवा इतर काही कारणामुळे जे काही प्लॉट्सला ॲप्लिकेशन गेले होते ते रिजेक्ट झालेले आहेत. त्यामुळे तो प्लॉट पुन्हा व्हॅकंट झाला आहे आणि एम I D सीने पुन्हा त्या प्लॉट वाटपासंदर्भामध्ये ते plots M I D C पोर्टलवर उपलब्ध करून दिलेली आहे. ही प्रक्रिया सातत्याने चालत आहे. त्यामुळे आपण आता जरी एम I D सीच्या मिलाप पोर्टलवर गेलो तर त्या ठिकाणी खरंच एम I D सीचे प्लॉट्स अजूनही उपलब्ध आहेत. तर जवळपास सगळ्या एम I D सीमध्ये काही ना काही प्लॉट्स त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आपल्याला दिसून येत आहेत. तर या प्लॉटसाठी अर्ज करण्याची आपल्याला पुन्हा संधी आहे आणि आतापर्यंत आपण जे काही अर्ज केले त्यांच्या माध्यमातून आपल्याला जे काही आतापर्यंत अनुभव आलेत त्यातून आपले अर्ज योग्य आणि व्यवस्थित पद्धतीने कसे जातील हा सगळा अनुभव साधारणतः आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे आपण अजूनसुद्धा या प्लॉटसाठी अर्ज करू शकतो आणि हे प्लॉट्स मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. या प्लॉट्सला अर्ज करताना जे काही आधी गोष्टी आपल्याला माहीत नव्हत्या आणि त्या आता ब- बऱ्यापैकी क्लॅरिटी त्यांची आलेली आहे. त्या गोष्टी म्हणजे साधारणतः पाचशे स्क्वेअर मीटरचा प्लॉट असेल तर त्यासाठीची प्रोजेक्ट कॉस्ट ही कमीत कमी दोन कोटी रुपये असावी किंवा त्यापेक्षा जास्त असावी. आठशे स्क्वेअर मीटरचा प्लॉट असेल तर साधारणतः तीन साडेतीन चार कोटीपर्यंतची प्रोजेक्ट कॉस्ट त्याच ठिकाणी असली पाहिजे. चार हजार स्क्वेअर मीटरच्या प्लॉटसाठी जर आपण ॲप्लिकेशन करत असू तर दहा कोटीपेक्षा जास्त त्याची प्रोजेक्ट कॉस्ट असली पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या प्लॉटसाठी अर्ज करतोय, म्हणजे समजा आपण पाचशे स्क्वेअर मीटरच्या प्लॉटसाठी अर्ज करतोय आणि त्या प्लॉटसाठीची प्रोजेक्ट कॉस्ट ही कमीत कमी दोन कोटी रुपये असली पाहिजे अशी रिक्वायरमेंट आहे. असं असताना एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे या प्लॉटसाठी ॲप्लिकंट जो काही आहे त्याची नेटवर्थ ही प्रोजेक्ट कॉस्टच्या किमान पंचवीस टक्के असली पाहिजे आणि एम I D C प्लॉटची जी काही किंमत आहे त्यापेक्षा ती जास्त असली पाहिजे. म्हणजे समजा आपण पाचशे स्क्वेअर मीटरच्या प्लॉटसाठी अर्ज केला, त्याची प्रोजेक्ट कॉस्ट आपण समजून घ्या दोन कोटी रुपये इतकी घेतली, तर साधारणतः जो काही ॲप्लिकंट आहे त्याची नेटवर्थ ही पन्नास लाखापेक्षा जास्त असलीच पाहिजे, हे आवश्यक आहे. त्या प्रकारचं नेटवर्थ सर्टिफिकेट आपल्याला जोडायचं आहे आणि मागील तीन वर्षाची रिटर्न्स या ठिकाणी जोडायची आहेत. हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ती लक्षात घ्या.
या जर गोष्टी आपण पूर्ण करू शकत असू तर एम I D C प्लॉटला अर्ज करण्यासाठी कुठल्याही प्रकारची काही हरकत नाही आहे. या प्लॉटसाठी आपण अर्ज केल्यानंतर विविध डिपार्टमेंटच्या माध्यमातून यासाठी काही क्वेरीज काढण्यात येतात. त्याचे आन्सर करण्यासाठी किंवा त्या गोष्टीसाठी मार्गदर्शन करण्यासाठी, मदत करण्यासाठी आम्ही आपल्यासोबत आहोत. त्याबाबत काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. परंतु आपल्याला एल एस सी मीटिंग ही खूप चांगल्या पद्धतीने डील करणं आवश्यक आहे. हो, आपण सगळे डॉक्युमेंट्स वगैरे अर्ज पूर्तता केल्यानंतर शेवटी आपल्याला एल एस सी मीटिंगला अटेंड करावं लागतं. एल एस सी मीटिंगमध्ये एम I D सीचे सिनियर अधिकाऱ्यांपासून आपले रिजनल ऑफिसचे अधिकारी असे सगळे आपल्याला ऑनलाईन त्या मीटिंगमध्ये असतात. ते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात. म्हणजे तुम्ही कुठला प्रोजेक्ट टाकत आहात, की प्रोजेक्ट कॉस्ट काय आहे, त्या प्रोजेक्टबाबत आपला अभ्यास कसा आहे, आपण टेक्निकली खरंच साऊंड आहोत का ते प्रोजेक्ट टाकण्यासाठी आणि तो प्रोजेक्ट चालवण्यासाठी सुद्धा, या सगळ्या गोष्टींची ते शहानिशा करतात. त्यांना या सगळ्या गोष्टी योग्य वाटल्यात तर आपल्याला टेक्निकली अप्रूव्ह करतात आणि मग पुढची प्रक्रिया होते. ती प्रक्रिया काय आहे, कशा पद्धतीने आहे, याबाबत आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण बोललेलो आहोत. त्यामुळे पुन्हा ती गोष्ट मी ते सांगत नाही. परंतु अशा पद्धतीने आपण आता बऱ्यापैकी क्लॅरिटी आलेली आहे M I D C plot वाटपासंदर्भातली. या प्लॉट्सला आपण अर्ज करू शकतो. जे काही प्लॉट व्हॅकंट आहेत, तुम्हाला जर या प्लॉटसाठी अर्ज करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपल्याला कुठल्या जिल्ह्यातील कुठल्या एम I D सीसाठी अर्ज करायचा आहे हा मेसेज पाठवा. माझी विनंती आहे, त्यावर व्हॉट्सअपने मेसेज पाठवा. कृपया कॉल करू नका, सगळ्या कॉल्सचा उत्तर देणं शक्य होत नाही. मेसेज पाठवा, आमचे प्रतिनिधी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास एवढे लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, उद्योजक व्यापारी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा एम I D सीमध्ये अजूनही प्लॉट शिल्लक आहेत आणि आपण त्याला अर्ज करू शकतो ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.